तर या ठिकाणी विजय मला न्यायला आलेला आहे. अकरा maruti darshan करायला जाणार आहे आम्ही आज. तर बघू शकता विक्रांत गाडी आहे. विक्रांत गाडीवरून आम्ही तराड जाणार आहे आज शिरायला. खूप दिवस चालू होतं अकरा maruti darshan करायचे म्हणून, तर आज मुहूर्त निघाला आहे आमचा. मित्रांनो, हा शिराळा इस्लामपूर रोड आहे. पंधरा मिनिटात आपण शिराळ्यात पोचतो या रोडने आणि इकडचे वातावरण खूप भारी आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर आम्ही आता आलेलो आहे मंदिराजवळ, बघू शकता तुम्ही. चल विजय, आपण जाऊया आता वर.
बत्तीस शिराळ्यातले hanumanचे मंदिर
होय,
अकरापैकी एक.
तर हे मंदिर अकरा मारुतीपैकी एक मंदिर आहे, आपण बघू शकता. तर हॅलो मित्रांनो, आज आपण बत्तीस शिराळा इथं आलो आहे अकरा मारुतीपैकी एक हनुमानाचे दर्शन घ्यायला. तर मित्रांनो, आपण पहिलं बत्तीस शिराळा आपल्यापासून जवळ होती इस्लामपूरपासून, म्हणून आपण हे दर्शन पहिले केले. आता इथून पुढे आपण पारगाव आणि मनपाडे तिकडे जाणार आहे. तर आपण आज दर्शन घेऊया जाऊन, चला. तर या ठिकाणी पुजारी बसले आहेत आणि वीर मारुती आपण बघू शकता आत आहे. आणि उजव्या साईडला बरोबर इथे hanuman चालीसा, मारुती स्तोत्र असे वाचण्यासाठी आहे बरेच. तर आपण मंदिर बघू शकता, मंदिर पुरातन आहे, दगडी बांधकामामध्ये आहे पूर्ण.
जय बाप्पा सुखी ठेव.
ठिकाणी अकरा मारुती यांचा रूट सांगितला आहे, सर्व आहे तिथं. आम्ही इस्लामपूरमधून आलो आहे. पहिलं बत्तीस शिराळा येथे दर्शन घेतले आहे. आता आम्ही नवे पारगाव इथे जाणार आहे, परत मनपाडे इथं दर्शन घेणार नाही. बस. तर आपण बघू शकता प्राचीनकालीन मंदिर आहे. तर आपण आता बॅक साईडला जाणार आहे. मंदिराचा इथला परिसर चांगला आहे, खूप भारी दिसतं इथलं आणि पूर्ण दगडी बांधकाम आहे.
ही मंदिराची बॅक साईड आहे.
तर आपण बघू शकता अकरा मारुतीपैकी एक इथं लिहिलेलं आहे. तर मी तुम्हाला आता मंदिराचा कल दाखवतो.
इथे एक छोटेसे दुकान आहे जे खूप छान आहे. इथे लहान लहान मुलांसाठी खाणे और खायला मिळते.
तर आम्ही आत्ता ऐतवडे बुद्रुक करजवडे तर या मार्गे आम्ही जाणार आहे. हा शॉर्टकट आहे शिराळ टू पारगावला जायला. तर आपण आता पारगावला जाणार आहे शॉर्टकटने या. तर आम्ही मंदिर हुडकत हुडकत दोन महादेवाचे मंदिर केले आहेत. आता एका मंदिरामध्ये आलो आहे. हे मंदिर कुठलं आहे बघूया आपण. कुणाचं आहे? श्रीराम. चला आता प्रभू श्रीरामांच्या मंदिराचे पाय पडू आपण. तर आम्ही प्रभू श्रीराम या मंदिरामध्ये आलो आहे, बघू शकता तुम्ही. तर पारगावमध्ये आमचे प्रभू महादेव आणि प्रभू श्रीराम यांचे पहिले दर्शन झाले, मग आम्हाला हे मंदिर गावले आहे प्रभू हनुमानांचे. तर आता आम्ही दर्शन घेणार आहे आज जाऊन. तर या ठिकाणी लहान पोरे क्रिकेट खेळत होते, त्यांचा दंगा सुरू होता. तर आपण बघू शकता इथे विजय बसला आहे ध्यान करत. तर मंदिर तर हे भारी आहे मंदिर. मित्रांनो, तुम्हाला आता मी मूर्ती दाखवतो. या ठिकाणी मूर्ती लहान आहे, बाकी ठिकाणी मोठे आहेत, या ठिकाणी लहान आहे. आपण बघू शकता, बघितले का आपण? तर मंदिर भारी आहे, एक नंबर मंदिर आहे. तुम्ही पण इथे या दर्शन घ्यायला. तर या ठिकाणी रामदास स्वामी आणि अकरा मारुती यांचा फोटो आहे. तर पारगावच्या मारुतीचे दर्शन करून आता आम्ही मनपाडे इकडे जात आहे दर्शन घ्यायला. तर आम्ही आत्ता मनपाडे या मंदिरात आलेलो आहे. आपण बघू शकता पाक गावातनं हिंडत आलो आहे, कुठले कुठले रोड काढत. तर hanuman mandir लिहिलं आहे. चला आता आपण बघू शकता इथं अकरा मारुती तर सगळं ठिकाण दिलेलं आहे, कसं कसं रोड आहे काय आहे. तर इथं प्रवेशद्वार लिहिलेलं आहे. चला दर्शन घेऊया मस्तपैकी जाऊन. हा बरं आहे बघायला आमच्याकडे, जाऊ नको म्हणजे एवढं कर. नारळ फोडले जातील. तर मी बघू शकता मंदिराचा एरिया. तर आपण बघू शकता मंदिराचा परिसर. आपण मंदिरामध्ये आलेलो आहे. या ठिकाणी बघू शकता आपण मूर्ती प्रताप मारुती म्हणून आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता झाडावर कसे बसले आहेत वानर सेना.
हॅलो मित्रांनो, आज आपण शिराचा मारुती, नंतर पारगावचा मारुती आणि आत्ता मनपाडे तिथला प्रताप मारुती याचे दर्शन घेतले आहे. नंतरच्या व्हिडिओमध्ये आम्ही सातारा साईडचे मारुती आहेत तिकडचे दर्शन घेणार आहे. आपण बघू शकता इकडे सगळे. तर आम्ही आज ठरवलं होते तीन हनुमानांचे दर्शन घ्यायचे म्हणून, तर आज तीन दर्शन झालेले आहेत. तर नेक्स्ट शनिवारी आम्ही पुढचे तीन दर्शन करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ नक्की बघा.
तर अशा तऱ्हेने मित्रांनो आम्ही आता निघालेलो आहे घरला. आमचे तिन्ही दर्शन झालेले आहे. तर प्रणव जाऊया का?
जाऊया की परत.
जमलेच तर आपण बाहेरला पण जाऊ आताच.
हो जाऊया की नक्की. आज आपल्याला वेळच आहे. किती वाजले तरी? अकरा वाजले असतील.
हो हो अकरा वाजले.
हां, मग जाऊया आपण तिकडे दर्शन घेऊन येऊ तिकडचं बी. चला
आज आपण बाहेरला पण जाऊन येऊ. तर आज आपण अशा तऱ्हेने चार मारुती नक्की करू.
Continue on National Highway forty-eight for twenty-one kilometers.
तर मित्रांनो, आम्ही भयात पोचलो आहे. तर भये हे ठिकाण पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाते. या ठिकाणी नदी आणि मंदिर परिसर खूप भारी आहे. तुम्ही नक्की इथे या. आणि या मंदिराची स्टोरी आहे, हे प्रभू महादेवाचं मंदिर आहे स्टार्टिंगला. तर आपण दर्शन घेऊ आज जाऊन. तर मित्रांनो, तुम्ही यूट्यूबवर सर्च केली भये या मंदिराची स्टोरी तर तुम्हाला स्टोरी कळून जाईल सगळी काय आहे ते. तर रामनवमी असल्यामुळे या ठिकाणी पाळणा होता. तर आपण आज दर्शन घेऊ जाऊन. माणसांची गर्दी आहे इथं. तर या ठिकाणी प्रभू महादेवांचे शिवलिंग आणि त्या पाठीमागे प्रभू श्रीराम आहेत. तर आपण बघू शकता खूप भारी मंदिर आहे. तर बरोबर मंदिराच्या पाठीमागे प्रभू hanuman यांचे मंदिर आहे. तर या ठिकाणी प्रभू हनुमानांनी नदीचे पाणी अडवले होते, त्यामुळे बरोबर मंदिराच्या पाठीमागं प्रभू hanuman यांचे मंदिर आहे. तर या ठिकाणी विजय hanuman भक्त घंटी वाजवत आहे. तर मी आता तुम्हाला मूर्ती दाखवतो. मूर्ती तुम्ही बघू शकता, मूर्ती खूप भारी आहे.
तर त्या ठिकाणी प्रणव hanuman दादाचे दर्शन घेत आहे. तर hanuman दादाच्या साईडला गणपती बाप्पाचे पण मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. आम्ही आता आलेलो आहे बाहेर. अमाही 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 अमाही.
मित्रांनो, आता आम्ही भये येथे आहे. भये येथे hanuman मंदिर आहे. तिथं आम्ही चौथा hanuman म्हणून आम्ही इथं आलो आहे. आता दर्शन झाले आहे आमचं. तुम्ही बघू शकता. जरा दाखवू मंदिर तिथे. तसं तरी आम्ही हे मंदिर बघू शकता.
मंदिर खूप भारी आहे. आणि अशा तऱ्हे आमचे चार hanuman दर्शन झालेले आहेत. पहिला पहिला शिरा, दुसरा पारगावचा, तिसरा मनपाडे, चौथा भैयाचा मारुती. अशा आम्ही चार दर्शन केले आहेत आज. आणि पुढल्या शनिवारी आम्ही राहिलेले hanuman अकरापैकी आता आमचे राहिलेले आहेत किती सात, ते आता दर्शन करणार आहे आम्ही. तर त्याचा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये येईलच. तर आम्ही भये येथे नदीच्या किनाऱ्यावर बसलेलो आहे, मस्त मध्ये पाण्यामध्ये मजा करत. बघू शकता तुम्ही पाणी, आणि या ठिकाणी पोरे पोहत आहेत. तुम्ही बाहेर आल्यावर नक्की इथं या, खूप भारी वाटते इथं पाण्यात पवायला वाटतंय. तर आम्ही कपडे घेऊन आलेलो नाही, त्यामुळे पवायला गेलो नाही, डायरेक्ट बसलो नुसतं पाण्यात बघत. तुम्ही पण या इथं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
अशा तऱ्हेने तुम्ही बघू शकता की ते बरेचसे लोके पवायला आलेत. आम्हासनी पण त्यासनी बघून पवायची इच्छा झाली, पण आम्ही कपडेच घेऊन आलो नाही, त्यामुळं काही करू शकत नाही. फक्त आम्ही त्यासनी लांबून बघून त्यांचा एन्जॉयमेंटचा आम्ही पण एन्जॉय करायला लागलो त्यासनी बघून. आणि अशा तऱ्हेने आम्ही इथं आलतो. एक दोन तीन मस्कुडं दिसलीत, आम्हाला लय वाईट वाटलं. आम्ही सिंगल लोक आणि ती मस्कुडं घेऊन आलती, आमच्याकडे बघून हसत होती. प्रणव दादा, ह्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
काय आमची सिंगल लाईफच झेंड झाल्या, कोण पोरगी भेटेन झाल्या, त्यामुळे डोकं फिरतंय दिसल्यावर एकतर.